नमस्कार. बसमध्ये असा conductor जर असेल तर भांडण तर सोडाच, साधा ब्र शब्द तोंडातून काढायची कोणाचीच हिंमत होणार नाही. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सोशल मीडियावर बऱ्याच वेळा conductor आणि प्रवासी यांच्यामध्ये वाद झालेला तुम्ही पाहिला असेलच. त्याहून कधीकधी या दोघांच्यामध्ये मारामारी झालेली सुद्धा तुम्ही पाहिली असेल. कधी तिकिटावरून किंवा कधी दुसऱ्याच कारणावरून सतत यांच्यामध्ये वाद होतातच. परंतु सध्या मात्र एका कंडक्टरचा असा एक video viral होतो आहे की जो पाहून तुम्हालाही क्षणभर असं वाटेल की नक्कीच हा कंडक्टरच आहे का?
ज्यांना शिक्रापूर पाबळला जायचं असेल, वडगाव घेणं, केंदूर चौफुला, कराड वस्ती, सुप्रे वस्ती, पाबळगाव अशा प्रवाशांनी 264 नंबरची बस पकडायची. आलं लक्षात? ज्यांना इंदवडीला जायचं असेल 357 नंबरची बस जाते, 327. त्याचप्रमाणे ज्या प्रवाशांना दिघी जायचं असेल अशा प्रवाशांनी बिटुवांची बस पकडायची. आलेल्या सर्व प्रवाशांनी बेरटीत जायचं. फक्त ज्या प्रवाशांना चिंचवडगाव निगडीला जायचं असेल, चिंचवडगाव निगडी, अशा प्रवाशांनी खाली गव्हाणे वस्तीला जायचं. बाकी सर्व प्रवाशांनी भोसरीत उतरल्यानंतर उजव्या हाताला बेरटीत बसायला जायचं. आलं लक्षात? आणि सर्व प्रवाशांनी दादांनो बसने प्रवास करायचा. बस वाढल्या पाहिजे, प्रवासी वाढले पाहिजे, उत्पन्न वाढले पाहिजे. आलं लक्षात सर्वांच्या? ऑटो रिक्षाने बिलकुल प्रवास करायचा नाही. जर तुम्हाला पुण्यातल्या पुण्यात प्रवास करायचा असेल, थोडक्यात Swargate Shivajinagar, Shivajinagar ST stand, Kothrud Warjewadi SNDT nonstop असा जर सिटीतल्या सिटीत प्रवास करायचा असेल, ही ज्याप्रमाणे हिरव्या रंगाची बस असते त्याप्रमाणे सिटीमध्ये आमच्या लाल रंगाच्या बस असतात, त्याच्यावर 10 मे 10 लिहिलेलं असतं. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही आमच्याकडून 40 रुपये 50 रुपयाचे पास करता, त्याप्रमाणे आमच्या कंडक्टरकडून 10 रुपयाचा पास काढायचा. सकाळी 7 ते रात्री 12 पर्यंत तुम्ही त्या लाल बसमध्ये फक्त पुण्यात 10 रुपयात प्रवास करू शकता. आलं लक्षात? आलेल्या सर्व प्रवाशांनी दादांनो बसने प्रवास करायचा, ऑटो रिक्षाने प्रवास करायचा नाही. येत्या 9-10 दिवसात भोसरी ते राजगुरुनगर मार्गे पाबळगाव हेही आपल्या लवकरात लवकर बस चालू होणार आहे. आलं लक्षात? पाबळवाले.